नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 विषय मराठी या पुस्तकातील सण आनंदाचा क्षण हा धडा अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 7. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू 16 नंबरचा धडा सण आनंदाचा क्षण. तर आपण वेगवेगळे सण साजरे करत असतो. कोणताही सण आला तर आपल्याला खूप आनंद होत असतो, कारण त्यावेळी खूप मजा मस्ती आणि गोडधोड पदार्थ, नवीन कपडे अशी सर्वच चंगळ असते. या चित्राचे नीट निरीक्षण करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लहान मुले आपल्या मित्रांना फराळाचे देत आहे. एक मुलगी काहीतरी गिफ्ट घेऊन उभी आहे. मुलगा त्यांना लाडू देत आहे. टेबलावरती फराळाचे पदार्थ ठेवलेले आहे. खिडकीमध्ये आकाशकंदील लावलेला आहे. आई बाबा नवीन कपडे घालून मुलांना आग्रह करत आहेत. म्हणजे
हा सण कोणता आहे तर दिवाळीचा. तर दुसऱ्या चित्राचे नीट निरीक्षण करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आजी दारामध्ये उभे आहेत. मुले दारामध्ये रांगोळी काढत आहेत. इथे आकाशकंदील लावलेला आहे.
दाराला तोरण लावलेले आहे. खिडकीमध्ये कट्ट्यावरती पणत्या ठेवलेल्या आहेत. मुले फटाके उडवत आहेत. इथे किल्ला मुलांनी तयार केलेला दिसत आहे. सर्व आपण जे दिवाळीला करतो ते या ठिकाणी ती मुले करत आहेत. म्हणजे हा क्षण आनंदाचा आहे आणि सण देखील दिवाळीचा आहे. सण दिवाळीचा आनंदाचा असे म्हणावे लागेल. आता आपण स्वाध्याय अभ्यासू. तुमच्या घरी कोणकोणते सण साजरे करतात? गौरी गणपती, दसरा, दिवाळी, गुढीपाडवा, नागपंचमी, रंगपंचमी, होळी
असे अनेक सण आहेत.
तुम्हाला कोणता सण जास्त आवडतो? मला तर गौरी गणपती हा सण जास्त आवडतो. तुम्हाला कोणता आवडतो ते तुम्ही लिहायचे आहे. त्या सणाचे वर्णन करा. खाली दिलेल्या प्रश्नाच्या आधारे तुम्ही वर्णन करू शकता. वर्णनासाठी काही प्रश्न दिलेले आहेत.
ते प्रश्न आपण आता वाचू. वर्णनासाठी प्रश्न.
सणाचे नाव काय आहे? गौरी गणपती. यावर्षी तो कोणत्या महिन्यात आहे? भाद्रपद महिन्यात. त्या सणाची तयारी घरात कशी करतात? तर भिंतींना रंग देतात, परत मखर तयार करतात. कोण काय काय करते? दादा सजावट करतो, आई स्वच्छता करते, बाबा गणपती आणतात, अशी वर्णन करायचं आहे. तुम्हाला हा सण का आवडतो? तर या सणाला बाप्पा आपल्या घरी येत असतो. बाप्पा म्हणजे आनंदाचा क्षण असतो, त्यामुळे हा सण मला खूप आवडतो. या व्यतिरिक्त आणखी तुम्ही लिहू शकता. वर्गमित्रांकडून त्यांच्या घरी साजऱ्या केलेल्या सणांचे रीतिरिवाज माहीत करून घ्या. तर काही वेगळे सण साजरे करत असतील तुमचे मित्र तर त्याची माहिती तुम्ही करून घ्यायची आहे. ईद, नाताळ असे विविध सण कसे साजरे करतात त्याची माहिती मिळवा. वहीत लिहा. तर मुसलमान किंवा ख्रिश्चनाचे तुमचे मित्र असतील किंवा त्यांच्या आईवडिलांकडून या सणांची माहिती तुम्ही गोळा करायची आहे. आम्ही असेही बोलतो. वाचा. 1. वर्षा कुठे आहेस ग तू? दादाचा आवाज आला. इथेच, वर्षा म्हणाली. इथे कुठे? दिसत तर नाहीस. दादा तिला शोधू लागला. अरे इकडे वर बघ, मी झाडावरती बसलीये. वर्षा दादाला बोलवू लागली. 2. चेतन दुकानात गेला. सोबत सोमू होता. चेतन दुकानातल्या काकूंना म्हणाला, काकू तुम्ही चिंचेच्या गोळ्या ठेवता? दुकानदार काकू म्हणाल्या, आहेत की, किती देऊ? 6 द्या. चेतन म्हणाला. मी टेकडीवर पळत जाण्याची शर्यत जिंकलो म्हणून मला 3 गोळ्या. हा सोमू दुसरा आला म्हणून त्याला 2 गोळ्या. आम्ही दोघं मिळून 5 गोळ्या घेणार आणि तो राजू आहे ना, तो तिसरा आला म्हणून त्याला फक्त 1 गोळी. काय तुम्ही मुलं टेकडीवर पळण्याची शर्यत काय लावता? अरे शर्यत लावण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी तर रोजच पळत टेकडीवर जायला पाहिजे, गोळ्या देता देता काकू म्हणाल्या. वरील दोन्ही प्रसंग नीट वाचा. दादा वर्षाला बोलवताना कुठे आहेस ग तू असे म्हणाला. वर्षा मात्र स्वतःविषयी बोलवताना मी झाडावर बसले असे म्हणाली. दुसऱ्या प्रसंगात चेतन काकूंना तुम्ही म्हणाला. राजूविषयी बोलताना तो असे असं म्हणाला. स्वतःविषयी बोलताना मात्र चेतनने मी हा शब्द वापरला. तो आणि सोमूविषयी एकत्र बोलताना आम्ही हा शब्द वापरला. म्हणजे या ठिकाणी सर्वनाम म्हणजे मी, तू, तो, तुम्ही, मी या शब्दांकडे तुम्ही जास्त लक्ष दिले पाहिजे. म्हणजे आपण केव्हा कोणता शब्द, कोणते सर्वनाम वापरतो ते लक्षात येईल. मराठी बोलताना आपण जेव्हा स्वतःविषयी बोलतो तेव्हा मी हा शब्द वापरतो. आपल्यासह इतर काही जणांबद्दल बोलायचं असेल तर आम्ही हा शब्द आपण वापरतो. आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी बोलताना तू, तुम्ही असे शब्द आपण वापरतो, वापरले जातात. रिक्षावाले काका, शिक्षक, मित्रमैत्रिणींचे आई-बाबा अशा लोकांविषयी बोलताना ते, त्या असे शब्द वापरतो. समजलं बालमित्रांनो? हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहू स्वाध्याय. खालील लोकांविषयी बोलताना तुम्ही कोणते शब्द वापरतात ते विचार करून लिहा. तर या ठिकाणी 3 रकाने केलेले आहेत. एका रकान्यामध्ये व्यक्ती, दुसऱ्या व्यक्तीशी बोलताना, व्यक्तीविषयी बोलताना तिसऱ्या रकान्यामध्ये लिहिलेले आहे. तर आई ही व्यक्ती आहे, त्या व्यक्तीशी आईशी बोलताना तू, तुला, तुझी असे आपण म्हणतो. आणि आईविषयी बोलताना तिला, तिने असे आपण म्हणत असतो. तर बाबांशी बोलताना तुम्ही, तुम्हाला, तुमचे, आणि त्यांच्याविषयी बोलताना त्यांना, त्यांनी असे शब्द वापरतो. शिक्षकांशी बोलताना तुम्ही, तुम्हाला, तुमचे हे शब्द वापरतो. आणि शिक्षकांविषयी बोलताना त्यांना, त्यांची आणि मैत्रिणीची आजी या व्यक्तीविषयी बोलताना आपण तू, तुला, तुझी असे शब्द वापरतो. आणि आजीविषयी बोलताना तिला, तिने हे शब्द वापरतो. शाळेतील शिपाई, शिपाईशी बोलताना तुम्ही, तुम्हाला, तुमचे किंवा शिपाईंविषयी बोलताना त्यांना, त्यांनी हे शब्द वापरतो. समजलं बालमित्रांनो? आज आपण हे सर्वनाम अभ्यासले आहेत आणि त्याचा स्वाध्याय अभ्यासला आहे. त्याचबरोबर दिवाळी हा सण आणि चित्र पाहून या सणाचे आपण वर्णन केलेले आहे आणि त्याचा स्वाध्याय देखील अभ्यासला आहे. समजलं बालमित्रांनो? हा स्वाध्याय तुम्ही वहीत सोडवायचा आहे.